कोल्हापुरात 7 महिन्याच्या गर्भवती महिलेचा हुंड्यासाठी मानसिक छळ केल्याची धक्कादायक घटना. कोल्हापुरात एका 7 महिन्याच्या गर्भवती महिलेचा हुंड्यासाठी मानसिक छळ केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. प्रेमविवाह करूनही लग्नानंतर अवघ्या वर्षभरात 10 लाखांच्या हुंड्यासाठी पतीकडून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. करवीर तालुक्यातील वरणगे पाडळीमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. संबंधित पीडित महिलेनं पती रोहित अर्जुन दुधाणे या विरोधात करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण ताजं असताना अशा घटना घडणं ही चिंतेची बाब आहे.
करवीर पोलीस ठाणे हद्दीतील वरणगे गावामधील सिद्धी रोहित दुधाने नावाच्या एका महिलेनं पोलीस ठाण्यात एक तक्रार दिलेली आहे. यामध्ये सिद्धी हिला तिचा नवरा पती रोहित दुधाने यांचा ऑलरेडी एक वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. सिद्धीचं माहेर आहे कबनूर इचलकरंजी. स्वतःच्या घरच्यांच्या विरोधात तिने लग्न केलं होतं. आता सिद्धी 7-8 महिन्याची प्रेग्नंट आहे. दरम्यानच्या काळात तू घरातून तुझ्या 10 लाख रुपये घेऊन ये असं करून तिला शारीरिक मानसिक त्रास रोहित दुधाने याच्याकडून वारंवार दिला जात होता आणि त्या अनुषंगाने तिला वेळोवेळी मारहाणी केली जात होती. त्यामुळं सिद्धी दुधाने हिची तक्रार घेऊन छळ केल्याबद्दल गुन्हा दाखल करवीर पोलीस स्टेशनला केलेला आहे. त्या अनुषंगानं तपास चालू आहे. सध्या रोहित दुधाने हा इस्पुर्ली पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक घटना घडल्यामुळे तिथं त्या गुन्ह्यामध्ये अटकेत आहे. पुढील तपास पोलीस करून आम्ही सिद्धी दुधानेच्या तक्रारीवरून जे आरोपी आहे पती याच्याविरुद्ध कायदेशीररित्या जी कडक कारवाई करता येईल त्या पद्धतीने कारवाई करीत आहोत. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.